मुंबई अहमदाबाद मार्गावर भारूड गावाजवळ दुचाकीच्या अपघातात दोघांचा मृत्यू. नियंत्रण सुटल्यानं दुचाकी दुभाजकाला धडकली. शाहूवाडी तालुक्यातील शितूर उर्फ मलकापूर इथं जवानाला वीरमरण. सुनील विठ्ठल गुजर असं जवानाचं नाव. मणिपूर इथं भूस्खलन झाल्यानंतर रस्ता बनवत असताना सैन्यदलाचे वाहन आठशे फूट खोल दरीत कोसळून झालेल्या अपघातात सुनील गुजर यांना वीरमरण. अक्कलकोट तालुक्यातील अनेक गावात धुलिवंदनानिमित्त आगळी वेगळी प्रथा जिवंत. व्यक्तीची प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढून धुलिवंदन साजरं केलं जातं. सोलापुरातील शिवगंगा मंदिरामध्ये होळीनिमित्त पाचशे एकवीस किलो द्राक्षांची आरास. द्राक्षांची आरास पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील भोयरे या गावात रक्ताची धुळवड खेळली जाते. साडेतीनशे ते चारशे वर्षांपासूनची परंपरा. यावेळेस दोन गट एकमेकांवर दगडांचा तुफान वर्षाव करतात. बहुसंख्य लोक जखमी होईपर्यंत ही धुळवड खेळली जाते. धुळवडीच्या निमित्तानं जालन्यामध्ये एकशे छत्तीस वर्षांपासूनची परंपरा असलेल्या हत्तीरिसाला मिरवणुकीचा उत्साह, नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी. भाईंदरमध्ये भांडण सोडवायला गेलेल्या पोलिसावर चाकू हल्ला, पोलीस कर्मचारी गंभीर जखमी. या प्रकरणी दोघांना अटक. डोंबिवलीमध्ये होळी खेळताना रंगाचा फुगा लागल्याच्या वादातून सतरा वर्षीय तरुणावर हल्ला. सागावमधील यशवंत कॉम्प्लेक्स परिसरातील ही घटना. हल्ला करणाऱ्या तरुणाविरोधात गुन्हा दाखल. बुलढाण्यातील खामगावजवळ असलेल्या वरखेड गावाजवळ धुळवड साजरी करायला गेलेले आठ तरुण बंद पडलेल्या खदाणीच्या पाण्यात बुडाले. गावातील नागरिकांनी सात तरुणांना काढले सुखरूप बाहेर. मुंबईतील हिरानंदानी गार्डन्समध्ये फुलांच्या होळीचं आणि गौर पौर्णिमेचं आयोजन. कार्यक्रमात भाविकांचा मोठा सहभाग.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.